नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मोबाईल सुपूर्द करण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यांच्या हस्ते प्रत्येकाला मोबाईल त्यांचे त्यांचे मोबाईल देण्यात आले. यामध्ये एकूण मोबाईलची संख्या सहाशे तीन होती आणि एकूण किंमत या मोबाईलची एक कोटी बारा लाख त्रेपन्न हजारा एवढी असून त्यामध्ये चोरलेले मोबाईल जमा केलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे मोबाईल आले त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल प- यावेळेस परत देण्यात आले. अशी चांगली कामगिरी पोलीस आयुक्तालय नाशिक शहर यांनी पार पाडली. यासाठी त्यांनी स्पेशल पथक तयार केलं होतं. मोबाईल चोरी होऊ नये यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे याबद्दल त्यांनी जागरूक केलं. क्राईम हा समाजामध्ये होतच राहणार आणि आपण त्याला किती रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतं हे महत्त्वाचं ठरतं. मोबाईल चोरी झाल्यास आपण लगेच पोलीस स्टेशनला जाणं आणि तक्रार देणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याकडून जेवढं काम करता येईल तेवढं आपण प्रयत्न करू, या गोष्टीला यश मिळेलच अशी यंत्रणा आमची काम करत असते, असं यावेळेस पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलं. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश खरात, नाशिक.